नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Pune विद्यापीठाच्या ललित केंद्रामध्ये नाटक सादर करण्यात आली प्रॅक्टिकलचा भाग म्हणून, आणि त्यातनं गोंधळ निर्माण झाला. अभाविपच्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेला तिकडे गोंधळ केला, कारण रामायणामधल्या पात्रांची तिकडे जे एकूण रामायणामध्ये जे मूळ रामायण आहे त्याची मोडतोड करून तिथल्या एकूण पात्रांचंच विकृतीकरण करण्यात आलं आणि पाहणाऱ्या कार्यकर्त्याला त्याचा राग आला म्हणून मारहाण झाली. प्रकरण भरपूर गाजलं. कारण काय आहे की ह्या सगळ्या प्रकारामध्ये जे मुळात नाटक सादर करण्याचं प्रॅक्टिकलचा जर भाग असेल तर त्या प्रॅक्टिकलच्या भागामध्ये वसतिगृहातल्या सगळ्या मुलांना बोलवण्याचं काय कारण होतं? तिकडे वसतिगृहातली मुलं समजा जर आले तर रात्री नाटक बघायला क्रिकेटची बॅट, हॉकीच्या बॅटा घेऊन मुलं का आली, हा प्रश्न आहे ना. ते तिकडे समजा प्रॅक्टिकलचा भाग म्हणून सादरीकरण होत असेल, जे काही करायचं आहे ती संहिता पाहायला पाहिजे ना. ती संहिता वाचली का, त्यात काय अर्थ निघतोय? म्हणजे त्यात व्यसनाधीन आज दाखवले सीतेला, म्हणजे ह्या सीतेला व्यसनाधीन, रामाला सगळं विकृतीकरण, सगळ्या पात्रांचं विकृतीकरण असं कशासाठी दाखवलं गेलं? म्हणजे तो प्रॅक्टिकलचा भाग म्हणून विकृतच दाखवायला पाहिजे का? अहो मला सांगा, रामायणाची आता मालिका होऊन किती वर्ष होऊन गेली, त्या अरुण गोविलला जे रामाची भूमिका करत होते ना, अजूनही लोक रस्त्यात दिसलं तर ते पाया पडतात. म्हणजे किती आहे अर्जुनाची भूमिका करणारा जो नट, तो असं म्हणतो की ती भूमिका मी करत असताना असं माझ्या लक्षात आलं की अरे किती उच्च कोटीची आपण भूमिका करतो आहोत. आणि मग त्याला सिगारेटचं व्यसन होतं, त्यांनी सिगारेट सोडली. असं त्या भूमिकेत गेल्यानंतर बघा, एक भूमिका करणारा माणूस आहे त्यात हे बदल झाला. तर तुम्हाला राम कृष्ण या देशाचे आदर्श आहेत, त्यांचं सगळं विकृतीकरणच करावं वाटतं का? म्हणजे तुम्हाला नाटक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणजे तुम्ही काही करायचं का? अभिव्यक्ती स्वातंत्र्य याचा अर्थ स्वैराचार होत नाही ना.
तुम्ही कुठल्याही देवदेवतांच्या बद्दल अशा पद्धतीचं धाडसी ज्या गोष्टी करतात ना, अन्य धर्मियांच्या बाबतीमध्ये करून बघा बरं, ते का नाही करत? तिकडे केल्यानंतर त्याचे काय परिणाम होतात हे आपल्याला माहिती आहे ना. ते जर परिणाम तिकडे तसे होत असतील मग तिकडे चालत नाही म्हणून इकडे धाडस करता का? याचा ह्या हे कोण पाहणार आहे? आणि झालं कसं की याच आपल्या देशामध्ये हे होतंय असं गेल्या काही वर्षामध्ये जाणीवपूर्वक या बाबी होत आहेत. हिंदू देवदेवतांच्या बद्दल बदनामी करण्याचे षडयंत्र रचलं जात आहे. कम्युनिस्ट असतील, सोशालिस्ट असतील, ही जी मंडळी आहेत ना, त्यांना असं वाटतं की आपलं जे काही सादरीकरण करायचं आहे ना ते आपल्या कलागुणांना वाव मिळणं, इकडे हिंदू देवदेवतांचा अपमान करायची काहीतरी घडायची घटना, त्याच्यावरती काही झालं की मग पुन्हा आरडाओरडा करायचा. बघा हे सगळं दडपशाही कशी चालू आहे, हुकुमशाही कसं चालू आहे, आमच्या अधिकारावरती, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा कशी आणली जाते, असा आरडाओरडा करण्याची संधी ही मंडळी शोधत असतात. कारण ह्यांना कोणी विचारतच नाही आहे. आपल्याला विचारावं, लक्ष आपल्याकडे वेधून घ्यावं. एखादा समजा आपण काही बोलतोय कुटुंबामध्ये आणि लहान लेकराचं समजा जर तो काही करतोय आणि त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही, तर तो आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी जी धडपड करतो ना, ती धडपड ही अशी आहे. आणि काय आहे, त्याहीपेक्षा ती धडपड खरं म्हणजे निरागस असते, पण ही विकृत आहे, ही जाणीवपूर्वक आहे. आणि जो झालेला प्रकार आहे ललित कला अकादमीमध्ये पुण्यामध्ये, तो निश्चितच निंदनीय आहे. काय आहे की या सगळ्या गोष्टीकडे आपण जे पाहतो ना, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून दुर्लक्ष करून चालणार नाही. ज्या गोष्टी आहेत ना योग्य आहेत, बिलकुल तुम्ही करा, त्याची अडचण नाही, परंतु जाणीवपूर्वक एखाद्यांच्या धर्माच्या जिथे आदर्श म्हणून जगभर आदर्श आहेत तर रामाचा, आणि या विषयावरती विकृतीकरण कशासाठी ना, आणि ते सादरीकरण करण्याचं तिथलं एक तुम्ही म्हणजे प्रायोगिक तत्वावरती आम्ही सगळा तो एक सादरीकरणाचा भाग होता म्हणून हे केलं, हे नाटक कशासाठी? याला जबाबदार जे त्यातले विभाग प्रमुख आहेत त्यांच्यावरती देखील त्यांची चौकशी लावली पाहिजे. या सगळ्या प्रकारामध्ये घडतंय म्हणजे पुण्यातल्या ललित अकादमीमध्ये जाणीवपूर्वक गेल्या काही वर्षामध्ये तिथल्या फिल्म अकॅडमीमध्ये पण असेच सगळे प्रकार झाले आणि जे होतंय ते निश्चितच निषेधार्ह आहे आणि त्याचा निषेध नक्कीच केला गेला पाहिजे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.